नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मत्स्य व्यवसाय क्षेत्राच्या प्रगती आणि भविष्यातील योजनांचा आढावा घेण्यासाठी एक बैठक घेतली होती. ही बैठक खोल समुद्रातील मासेमारी आणि सीफूड निर्यातीवर केंद्रित होती. केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग आणि वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित होते. तर सरकार या क्षेत्राला खूप महत्त्व देत आणि या क्षेत्राशी संबंधित पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी व्यापक काम करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री मावलावी आमिर खान मुत्तकी यांच्यासोबत चर्चा केली आहे. तर तालिबान्यांनी अफगाणिस्तानचा ताबा घेतल्यानंतर प्रथमच भारत आणि अफगाणिस्तानमध्ये द्विपक्षीय चर्चा झाली आहे. अफगाणिस्ताननं पहलगाम हल्ल्याच्या केलेल्या धिक्काराचं भारताकडून स्वागत करण्यात आलंय. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानने गुडघे टेकलेत. याच दरम्यान पाकिस्तान शांततेसाठी भारतासोबत चर्चा करण्यास तयार आहे असं शाहबाज शरीफ यांनी म्हटलंय. तर जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद आणि दहशतवादी अड्डे नष्ट करत नाही तोपर्यंत कोणतीही चर्चा होणार नाही असं भारताने ठणकावलंय. तुर्की विरोधात पुण्यातील व्यापाऱ्यांनी राष्ट्रप्रथम ही भूमिका स्वीकारली असून त्या व्यापाऱ्यांचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अभिनंदन केलंय. पहलगाममधील हल्ला हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता तर तो मानवतेवर झालेला हल्ला होता. मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणार नाही ही आमच्या व्यापाऱ्यांची भूमिका अभिनंदनास पात्र असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे अध्यक्ष Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकदा पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर बोलताना सुनील तटकरे यांनी म्हटलंय की आमच्याकडे असा कोणताही प्रस्ताव आलेला नाही किंवा वरिष्ठ पातळीवर अशी कुठलीही चर्चा नाही, त्यामुळे आज हा प्रश्न उद्भवतच नाही असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर राज्य सरकारनं प्रवाशांच्या सुरक्षेला गांभीर्याने घेत नव्या लालपरीसह आता सर्वच बसेसमध्ये ए आय तंत्रज्ञानावर आधारित कॅमेरे, जी पी एस तंत्रज्ञान, L E D, T V, WiFi, चोरी प्रतिबंध तंत्रज्ञानावर आधारित बस लॉक सिस्टीम असे आधुनिक तंत्रज्ञान लावण्यात येणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. केरळमध्ये केंद्रीय राज्यमंत्री सुरेश गोपी यांनी काल संध्याकाळी त्रिशूर जिल्ह्यात भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असलेल्या सशस्त्र दलांना सन्मानित करण्यासाठी तिरंगा यात्रेला हिरवा झेंडा दाखवलाय. कार्यक्रमाला संबोधित करताना श्री गोपी म्हटलेत की ऑपरेशन सिंदूर जगभरातील दहशतवाद, अतिरेकीपणा आणि धार्मिक कट्टरवादाला एक कडक इशारा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांमध्ये पूर्ण करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. तर प्रभाग रचना, आरक्षण व मतदार याद्यांमध्ये काम पूर्ण केल्यावर मगच पावसाचा अंदाज घेऊन निवडणुका कधी घ्यायच्या याचा निर्णय घेतला जाणार असल्याचे संकेत देण्यात आलेत.
जम्मू आणि काश्मीरमध्ये शालेय शिक्षण संचालनालयाने जाहीर केलेलं आहे की जम्मू विभागातील सर्व सरकारी आणि मान्यताप्राप्त खाजगी शाळा ज्या अजूनही बंद आहेत त्या एकोणीस मे रोजी पुन्हा सुरू होणार आहेत. विभागीय शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनेत विभागाने सुरक्षा मार्गदर्शक तत्वाचे काटेकोरपणे पालन करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली आहे. कल्याण जवळील मोहने गाळे गाव परिसरात एका पंधरा वर्षीय गतिमंद अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. याच परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीने हे कृत्य केल्याचं संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी सुनील पवार याला बेड्या ठोकल्यात, तर आरोपीला कल्याण न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.